निसर्गाचे भरभरून दान लाभलेल्या महाराष्ट्र गुजरात सीमेवरील नाशिकच्या साल्हेर किल्ला परिसरात पावसामुळे हिरवाई नटली असून मनाला मोहून टाकणारे धुके, थंडगार वातावरण, घाट रस्ता, त्यातच अधूनमधून मिळणाऱ्या पावसाच्या हलक्या सरी, जोरदार आणि डोंगर परिसरात कोसळणारे धबधबे, झऱ्यांचा मंजूळ आवाज यामुळे पर्यटकांची येथे वर्षा सहलीसाठी मोठी गर्दी होत असते. साल्हेर किल्ल्याला ऐतिहासिक वारसा लाभला असून बागलाण मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकाहत्तरमध्ये हा किल्ला जिंकून ताब्यात घेतला होता. समुद्रसपाटीपासून पंधराशे सदुसष्ट मीटर उंच असलेल्या साल्हेर किल्ल्यावर गिरिप्रेमी येतात. नुकताच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ नामांकन यादीत साल्हेर किल्ल्याचा समावेश केल्यानं हा किल्ला पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या किल्ल्याकडे पर्यटकांची पाऊले वळू लागली आहे. पर्यटकांची संख्या वाढली आहे. नाशिकसह राज्य आणि परराज्यातील अनेक पर्यटक येथे येत महाराजांचा हा गौरवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी गर्दी करतायत. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी साल्हेर किल्ला परिसरातून आढावा घेत पर्यटकांशी संवाद साधलाय. पाहुयात.
मला वाटतं की आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली बांधले गेलेले आपल्या महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा बारा किल्ल्यांना त्या ठिकाणी युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये मानांकित केलेलं आहे. आपल्या सर्वांच्यासाठी ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या वतीने, जनतेच्या वतीने, marathi माणसांच्या वतीने आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि विशेष माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेलार साहेब यांचं मी आभार व्यक्त करतो. सर्वांचं मी अभिनंदन करतो.
त्यातल्या त्यात आणखी दुग्ध शर्करा योग आहे की आपल्या नाशिक जिल्ह्याच्या बागलाणचा साल्हेर जिल किल्ल्याचाही या जागतिक वारसामध्ये त्या ठिकाणी समावेश झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र आणि एक ऐतिहासिक तर आहेच, परंतु एक पौराणिक पण वारसा लाभलेला हा आपला साल्हेर किल्ला याचाही समावेश त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून संपूर्ण खानदेशवासी यांच्या वतीने मी पंतप्रधान महोदय, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांचं आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्व वास्तूंचं जतन करणं आमच्या भावी पिढीच्यासाठी प्रेरणादायी हे सगळे महान प्रकल्प आहेत. त्याचं जतन करणं, त्या माध्यमातून प्रेरणा आपल्या पुढच्या पिढीला मिळते आहे आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे इथली स्वच्छता, याची निगा राखणं, त्याचं पावित्र्य राखणं, यासाठी आपण सर्वजण कष्ट करूया, एवढं मी विनंती आवाहन करतो. यापूर्वीच महाराष्ट्र शासनाच्या वतीने या स्थळांचं निगा राखणं, इथली काही डागडुजी असेल, इथलं पावित्र्य राखणं या संदर्भातलं काम प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की साल्हेरच्याही संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी महोदय आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आणि तिथल्या विकासाच्या संदर्भातला एक आराखडा शासनाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे, त्याला मान्यताही त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा या स्थळांना मला वाटतं की त्यांचं दर्शन घेऊन त्याचं एक आशीर्वाद, मार्गदर्शन आपल्या सर्वांच्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्याच्यातनं एक चांगली प्रेरणा आपल्या सगळ्यांना मिळू शकणार आहे.
आम्ही आत्ता जस्ट साल्हेरला आलो. मी आम्ही माझ्या कलिगसोबत आलो आहे. आम्ही खरं तर अहमदाबादनं अहमदाबाद गुजरातवरून आलो आणि साल्हेर किल्ला हा म्हणजे महाराष्ट्र गुजरात बाउंड्रीवर पडतो आणि पर्यटनाच्या दृष्टीने हा खूप सुंदर किल्ला आहे. आम्ही जस्ट हा किल्ला बघितलेला आहे आणि किल्ल्याची उंची ही एकूणच महाराष्ट्रातील जेवढे पण किल्ले आहेत त्यामध्ये सर्वात उंचीचा हा किल्ला आहे. आम्ही परिसर आजूबाजूचा नेवाळा आहे. खूप सुंदर असा किल्ला आहे. माझं असं सर्वांना महाराष्ट्रातील जे काही शिवप्रेमी त्यांना असं म्हणणं आहे की जेवढं तुम्ही शिवनेरी, रायगड, राजगड बाकीच्या किल्ल्यांना गर्दी करता, मन भरून प्रेम देता, तसंच साल्हेरला पण प्रेम द्या, कारण हा खूप सुंदर किल्ला आहे. हो, मला जस्ट एक दोन दिवसापूर्वी कळलं आहे की जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये साल्हेर किल्ल्याचा समावेश करण्यात आला आहे. ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रीयांसाठी आणि संपूर्ण भारतीयांसाठी, शिवप्रेमियांसाठी ही खूप गौरवाची गोष्ट आहे. कारण साल्हेर किल्ला आणि यासोबतच आणखी अकरा किल्ले, ज्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, जिंजी आणि इतर किल्ल्यांचा समावेश आहे. <clears throat> तर जागतिक वारसा स्थळाला मध्ये या किल्ल्यांचं स्थान नोंद म्हणजे यांची नोंद करण्यात आली आहे. ही सगळ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि यामुळे या किल्ल्यातील पर्यटनाला आणखीनच जास्त भरभराटी मिळेल.
आम्ही मी गुजरातवरून इकडे आलेले आहे. ट्रॅकिंगच्या निमित्ताने आम्ही आलो आहे. आमच्या पूर्ण ऑफिसचा स्टाफ स्टाफसोबत मी आलेली आहे. इकडे आ- ये- आल्यानंतर आम आम्हाला वाटलं की लई सुंदर वातावरण आहे इकडच्या सर्व. अ, तुम्ही येऊ शकता फिरायला सर्व इकडे. पण एक रिक्वेस्ट आहे माझी सर्वां पर्यटकले की या इकडे फिरा, एन्जॉय करा सर्व, पण यानंतर इकडे गंदगी नका करा, तर सर्व दुसरे पण अ, येऊ शकते आणि अ, ते आ- वातावरणाची मजा पण घेऊ शकता. म्हणून या आणि रिक्वेस्ट आहे की गंदगी नका करा.